श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. मातृपितृदेवताय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. उपस्थित सर्व योग साधकांचं मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, मनपूर्वक स्वागत करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेतलं आजचं हे बारावं पुष्प, ज्ञानेश्वरीतला अकरावा अध्याय विश्वरूप दर्शन योग. आज शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, विक्रम संवत दोन हजार एकोणऐंशी, युगाब्ध एकावन्न पंचवीस, शोभन संवत्सर दक्षिणायन, शरद ऋतू, अश्विन महिना, शुक्ल पक्षातली दशमी एकादशी, वार मंगळवार, नक्षत्र धनिष्ठा आणि शततारका. आज सूर्यकुंभ राशीत आहे. अतिशय पवित्र असा हा दिवस, विजयादशमी, दसरा असं आपण याला म्हणतो. आजची मंगलमयी पहाट, पवित्र सुंदर वातावरण, सूर्याची कोवळी किरणं आणि वाऱ्याची मंद शीतल झुळूक, समोर भक्तिरसाचं प्राशन, अमृत प्राशन करण्याकरता बसलेला योग साधक आणि भक्तवर्ग, असं आजचं हे प्रसन्न वातावरण. आजच्या विजयादशमीच्या मुहूर्ताचं महत्त्व सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. आजचा योगही बघा कसा सुंदर आलाय. आजचा आपला हा महत्त्वाचा सण आणि ह्या सणाच्या दिवशी आपला अध्यायही बरोबर समर्पक आलाय, विश्वरूप दर्शन योग. गुणीजन हो, आज प्रत्यक्ष जरी कुणालाही शक्य नसलं तरी शब्दरूपी विश्वरूपाचं दर्शन तुम्हा सर्व साधकांना घडवण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने मी करणार आहे. कृपया साथ द्या, शक्ती द्या.
एक छोटीशी विनंती आहे. जसं आपण योगनिद्रेच्या वेळी कुठलीही हालचाल न करता डोळे बंद करून मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो, त्याप्रमाणे ज्यांना शक्य आहे त्यांनी डोळे बंद करून हे भगवंताचं अवर्णनीय रूप अनुभवावं. धनंजयाचं, अर्जुनाचं, पार्थाचं मन आता प्रफुल्लित झालं आहे. आतापर्यंत दिलेल्या अभूतपूर्व ज्ञानाने आता त्याचं मन शुद्ध आणि शांत झालंय. सगळा मोह नाहीसा झालाय. परमेश्वराचं खरं रूप, त्याची योग्यता, त्याची व्यापकता, त्याची शक्ती या सगळ्याचा खरा अर्थ पार्थाला आता समजलाय. आपल्याला आतापर्यंत जे ज्ञान मिळालं ती केवळ परमात्म्याची आपल्यावरची कृपाच आहे असं त्यांनी जाणलं. पात्र व्यक्ती नेहमीच विनम्र असते. अर्जुन अतिशय विनम्रपणे या भगवंताला विनवतो आहे. हे कमलपत्राक्षा, हे श्रीकृष्णाचं संबोधन आहे. याचा अर्थ कमळाच्या पानाप्रमाणे डोळे असणारा. भगवंताचे डोळे हे मोठे व आकर्षक असल्यामुळे त्यांना हे विशेषण लावलं आहे. तर हे कमलपत्राक्षा, तू मला आतापर्यंत खूप ज्ञानसंपन्न केलंस, पण त्यामुळेच की काय माझ्या मनात आता हे तुझं ईश्वरी रूप बघण्याची तीव्र इच्छा प्रबळ होतीये. तुमच्या स्वरूपाविषयी तुम्ही मला सगळं सांगितलं, पण असा हा सर्वव्यापी ईश्वर खरंच दिसतो कसा याचं कुतूहल माझ्या मनात आता जागृत झालंय. तेव्हा हे कमलनयना, उपनिषद ज्याचं वर्णन करतात, योगी ज्याचं ध्यान करतात, ते अगम्य विश्वरूप मला तू दाखव. तुझं ते विराट रूप मी दृष्टीने पाहावं असं मला वाटतंय. हे मधुसूदना, तुझं ते अलौकिक रूप बघण्यास मी पात्र आहे की नाही मला माहिती नाही, पण परमेश्वरा आता तीही दृष्टी तूच मला दे. भगवंताचं हे दुर्लभ दर्शन कुठल्याही सामान्य माणसाला करणं अशक्य आहे आणि असंख्य वर्ष तपश्चर्या करणाऱ्या ऋषीमुनींनाही हे शक्य झालं नाही. अनेक देवदेवता ह्या क्षणाची वाट बघतात, पण त्यांनाही ईश्वराची ही अनुभूती आजपर्यंत झालेली नव्हती. परंतु अर्जुनावर श्रीकृष्णांचं असलेलं अपार प्रेम त्यांना हे सगळं करायला भाग पाडत होतं. अर्जुनाच्या संपूर्ण समर्पणामुळे सद्गदित झालेल्या त्या परमात्म्याने अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली. परमेश्वराला हे सगळं शक्य होतंच, पण अर्जुनाच्या निस्सीम गुरुभक्ती, आदर आणि प्रेम या भावनामुळे भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले आणि त्यांनी अर्जुनाला एका अद्भुत अशा भावविश्वात नेलं. हे विश्वरूप दर्शन फक्त अर्जुन, भीष्म आणि संजय या तिघांनाच होणार होतं असं म्हटलं जातं. भगवंतांनी आपल्या लीलेला प्रारंभ केला आणि आपलं मुख उघडलं. अनेक सहस्त्र मुख, असंख्य हात, प्रत्येक हातामध्ये शस्त्र आणि मुखामध्ये तेजाचा, प्रकाशाचा, चैतन्याचा महासागर उसळलाय. सहस्त्र सूर्यांचं तेज एकत्र आल्यानंतर मिळणारा प्रकाश आणि ते जे तेज, त्याचं चैतन्य अर्जुनाला जाणवत होतं. पूर्वी सांगितलेली भगवंताची सर्व रूपं, सर्व सृष्टी, पृथ्वीवरचं जे जे काही चांगलं आहे, सर्व पवित्र नद्या, सागर, निसर्ग, पशु, पक्षी, प्राणी हे सगळं आनंदाने विहार करतात असं हे दृश्य अर्जुनाला स्वर्ग सुखाचा आनंद देत होतं. हिमालयातली ती बर्फाच्छादित हिमशिखरं, त्या सर्व दैवी औषधी, सुंदर निसर्ग, वृक्ष, लता, वेली, पक्ष्यांचा मधुर चिवचिवाट, कोकिळेची मंजूळ साद, सिंहाची गंभीर डरकाळी, हरणाची लगबग, सशाचं ते दुडदुड धावणं, ऐरावताचा चित्कार, गरुडाची गगन भरारी, सर्पराजाचा सुंदर फणा, त्यावरचा चकाकणारा नागमणी, अमृताच्या विहिरी, हिरे मोती माणक यांची शिखरं आणि समस्त देवदेवतांचा, गणांचा, गंधर्वांचा, अप्सरांचा, अश्विनी कुमारांचा, सर्व ग्रहांचा मुक्त वावर, वातावरणातली प्रसन्नता, पावित्र्य, शीतलता, सौंदर्य, सगळं कसं रमणीय सुखावह दर्शन घेऊन अर्जुनाला जणू आपण ऐश्वर्य संपन्न झालो आहोत असा भास झाला. त्याला आयुष्य आपलं कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. असं हे सर्वांग सुंदर विश्व बघत असतानाच आता भगवंताचा दुसराही चेहरा जो कालरूप आहे तोही आता अर्जुनाला दिसायला लागला होता. भगवंत जसा सृष्टीचा निर्माता आहे तसाच तो कालपुरुष पण आहे. यमाचं प्रतिबिंब त्यात डोकवायला लागलं होतं. स्थिती आहे, निर्माण आहे, तिथं लय आहे, विनाश आहे, अंत आहे हे दिसायला लागलं होतं.
असंख्य पशु, पक्षी, प्राणी आणि मानव भगवंताच्या मुखात जाऊन त्यांचा मृत्यू होतोय हेही दिसत होतं. अनेक शूरवीर राजे महाराजे सगळे भगवंताच्या अकराळ विक्राळ दाढांमध्ये अडकून पडत होते, काही चावले जात होते. त्यांचा हा विनाश अर्जुनाला बघणं आता असह्य झालं होतं. आता आनंदी असलेलं अर्जुनाचं मन भगवंताचं हे काळरूप बघून विषण्ण होत होतं. त्या सर्व विनाशात अनेक कौरव, भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण आणि असंख्य महायोद्धे दिसत होते. याचा अभिप्राय अर्जुनाला कळत नव्हता. स्वतःच्या सामर्थ्याने आपण कौरवांना मारणार आहोत या भ्रमात तो होता. परंतु भगवंताला त्याला हेही समजवायचं होतं की अरे, प्रत्येकाचा मृत्यू हा ठरलेला असतो. तो केव्हा, कुठे, कसा व्हावा हे मी ठरवतो. त्या त्या प्राण्याच्या पाप पुण्याच्या प्रमाणात त्याचं मृत्यूचं स्वरूपही ठरलेलं असतं. ह्या विशाल युद्धात असंख्य मनुष्य प्राणी मृत्युमुखी पडणार आहेत. त्या सर्वांची वेळ ठरलेली आहे. त्यावेळी श्रीकृष्ण अर्जुनाला परत एकदा समजवतात आहेत की हे सगळं मी करतो आहे. ह्या पृथ्वीवरचा अधर्माचा नाश करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी तुझ्या हातून मी हे सर्व घडवून आणतो आहे. तू युद्ध केलं नाहीस तरी ह्या सर्वांचा मृत्यू अटळ आहे, नव्हे त्यांचा मृत्यू झालेलाच आहे. त्यामुळे तू धनुष्यबाण चालव, त्यांच्या मृत्यूचा दोष तुला लागणार नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात आहेत की निमित्त मात्रम भवसव्य साचिन. सव्यसाची हे अर्जुनाला भगवंतांनी संबोधलेलं विशेषण आहे. सव्यसाची याचा अर्थ जो डाव्या हाताने सुद्धा शरसंधान करू शकतो किंवा जो डाव्या हाताने सुद्धा बाण चालवण्यात निपुण आहे असा. हे सव्यसाची अर्जुना, आता तू क्षणाचाही विलंब न करता युद्धाला तयार हो. अर्जुनाचं मन विषण्ण झालं होतं. थोडक्यात ईश्वराचं हे भयानक रूप पाहून तो मनात घाबरलेला होता. तो भगवंतांना म्हणतो की हे ईश्वरा, तू आता तुझ्या मनुष्य रूपात ये, सामान्य रूपात ये. मला तुझं हे सहस्त्र शीश असलेलं रूप आता बघून भीती वाटते आहे. तू मला साध्या मनुष्य रूपात दर्शन दे आणि मला आज्ञा दे. तू जे सांगशील त्याप्रमाणेच मी वागेन.
भगवंत नंतर चतुर्भुज आणि द्विभुज असे प्रकट होतात आणि अर्जुनाचे सारथी म्हणून रथावर स्वार होतात. अर्जुन भगवंतांना सर्व दिशांनी नमस्कार करतात आहेत. परमात्म्याचं हे विलोभनीय दर्शन बघून त्यांची स्तुती करतात आहेत. त्याने बघितलेल्या सर्व दृश्यांचा अर्थ समजून घेण्याच्या प्रयत्नात मनोमन करतात आहेत. हे सगळं घडत असताना काही असुर, दैत्य, दानव हे दूर जाताना किंवा पळून जाताना सुद्धा अर्जुनाने बघितले. तेव्हा अर्जुन म्हणतो, स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रहस्यति अनुरज्यते च रक्षांसी भीतानि दिशः प्रवन्नी सर्वे नमस्यन्ति च सिद्ध संघः. हे ऋषिकेशा, तुझं हे गोजीर रूप बघून असंख्य भक्तांना तुझ्याविषयी खूप प्रेम वाटायला लागतं. तुझी कीर्ती, तुझं गुणवर्णन ऐकून लोक आनंदी होतात. सिद्धांचे समुदाय तुला नमस्कार करतात. परंतु काही लोक असेही आहेत जे तुला बघून भिवून पळून जातात आहेत. त्यांचा उल्लेख ह्या श्लोकात राक्षस असा केला गेला आहे. यांना देवांचे शत्रू असं मानतात. तुम्हाला बघून परमेश्वरा परम आनंद मिळतो, त्यामुळे खुश झालेले लोक असंख्य आहेत, तर काही विनाशाच्या भीतीने भयभीत झालेले दिसतात आहेत. भगवंता, तुझं हे विराट विश्वरूप ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ आहे. त्यांची निर्मिती सुद्धा तुझ्यापासूनच झाली आहे. सर्वांचा आद्य कर्ता तूच आहेस. तू अनंत आहेस. सर्व देवांचा प्रभू तूच आहेस. परमेश्वरा, तू सत आणि असत यांच्या पलीकडचा आहेस. सत म्हणजे व्यक्त आणि असत म्हणजे अव्यक्त. तू आधी मला सांगितलं होतंस की मी सत नाही आणि असतही नाही. तू खरंच तू त्यांच्या पलीकडचं तत्व आहेस. तू ह्या विश्वाचा मूळ आधार आहेस. तुला आदी नाही, मध्य नाही आणि अंतही नाही. जाणणारा आणि जाणण्यायोग्य दोन्हीही तूच आहेस. तू सर्वांचं परमधाम आहेस. सर्वजण तुझ्यातच राहतात. हे सर्व विश्व तू व्यापलं आहेस आणि ही सर्व रूपं तुझीच आहेत. तू नाही अशी कुठलीही वस्तू या जगात नाही. परमेश्वराची ही असंख्य रूपं बघून जिकडं पाहावं तिकडं अर्जुन नमस्कार करतोय. त्याने सहस्त्र वेळा नमस्कार केला. भगवंताच्या या विश्वरूप दर्शनाने विस्मित झालेला अर्जुन त्याला शरण गेला आहे. तो भगवंतांना म्हणतो की अरे कृष्णा, मी आजपर्यंत तुला माझा मित्र, सखा, सवंगडी समजून तुझ्याशी वागलो. तुझ्या खांद्यावर हात ठेवला, तुझी चेष्टा केली.
तुला कृष्णा, यादवा अशा एकेरी नावाने बोललो, पण आता तुझं हे रूप बघितल्यानंतर मला माझी लाज वाटतीये. मी तुझ्याशी असा व्यवहार करायला नको होता. मला तुझं खरं रूप न कळल्यामुळे मी तुझ्याशी असा वागलो, पण मधुसूदना, मला तू माफ कर. श्रीकृष्णाचं हे अद्भुत रूप बघून त्याला मापणं शक्य नाही हे आता एव्हाना अर्जुनाच्या लक्षात आलं होतं. वेद, यज्ञ, दान व तप इत्यादींनी हे दर्शन होणं शक्य नाही. हे विश्वरूप दर्शन अतिशय दुर्लभ आहे. अर्जुनाचं समर्पण, प्रेम आणि अनन्य भक्ती ह्यामुळेच त्याला हे दर्शन झालं. अनन्य भावाने जो परमात्म्याला शरण जातो त्यालाच परमात्मा आपलं प्रत्यक्ष रूपदर्शन घडवतो. सर्व कर्म परमात्म्याची आहेत आणि तोच करता करविता आहे. आपल्याला निमित्त करून तोही कर्म करतो आहे. अशी अहंकार शून्य भावना ठेवून कर्म केलं तर ते दोषरहित होतं. असा पुरुष परमात्म्यालाच परम मानतो, सर्व काही त्याच्यावर सोडून देतो, त्या परमेश्वराची भक्ती करतो, तो मोहमुक्त होतो. प्रत्येक प्राणीमात्रात तो ईश्वर बघतो, त्यामुळे त्याचं कुणाशीही वैर होत नाही. त्याच्या सर्व भावना परमात्मारूप होऊन जातात व तो त्यातच जाऊन मिळतो. अशा प्रकारे आजच्या ह्या विश्वरूप दर्शनाचा, निरूपणाचा, चिंतनाचा, विश्लेषणाचा प्रवास तुर्तास थांबवूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर. हरिओम.